तारीख चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. अखंड भारतातील लाखो नागरिक पाकिस्तानमधून भारतात तर भारतातून लाखो नागरिक पाकिस्तानमध्ये स्थलांतरित होण्याचा प्रयत्न करत होते. हिंदू मुस्लिम दंगलीत हजारो हिंदू, मुसलमान, शीख लोकांच्या कत्तली झाल्या. लाखो नागरिक बेघर झाले. प्रत्येकजण आपला जीव वाचवून सुरक्षित ठिकाणापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होते. याच दरम्यान अखंड भारताची फाळणी होऊन चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी pakistan व पंधरा ऑगस्ट रोजी भारत स्वतंत्र झाला आणि पाकिस्तानसारखा नवीन देश जगाच्या नकाशावर अस्तित्वात आला. एक ईस्ट pakistan आणि दुसरा वेस्ट pakistan म्हणजेच आजचा बांगलादेश आहे. अखंड भारताची फाळणी का झाली, pakistan कसा नकाशात तयार झाला, पाहूया या व्हिडिओमधून सविस्तर. जय हिंद. अखंड भारताच्या फाळणीची स्क्रिप्ट स्वातंत्र्याच्या खूप वर्षाआधी लिहिली गेली. यामागे हिंदू आणि मुस्लिमांचे हक्क आणि राजकीय हित हे कारण दिले जात होते. पण एक सत्य हेही आहे की दक्षिण आशियातील या देशात कधीही शांतता राहू नये अशी इंग्रजांची इच्छा होती. समजा एखाद्या व्यक्तीला जबरदस्तीने घरातून बाहेर काढलं तर तो जाता जाता घरात आग लावूनच जातो. असंच काही ब्रिटिशांनी केलं होतं. जायचं तर आहे पण तोडून फोडून जाऊ हेच आधी करायचे. एकदा ब्रिटिश राजवटीत भारताचे गव्हर्नर जनरल असलेले lord mauntbatan यांनी तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचे दोन तुकडे करण्याची घोषणा केली. एवढेच नाही तर त्यांनी संस्थानांना स्वतंत्र राहण्याचा पर्याय दिला. जम्मू काश्मीर, हैदराबाद, जुनागड संस्थानांनी वेगळे राहता येईल. त्यामुळे काश्मीरची समस्या आजही भारतासमोर उभी आहे. माउंटबॅटन यांनी काँग्रेस आणि Muslim league च्या नेत्यांशी दीर्घकाळ चर्चा केल्यानंतर भारताच्या फाळणीची घोषणा केली. Muslim league चे नेते mohmmad ali jina मुस्लिमांसाठी वेगळ्या देशाची मागणी करत होते. त्याआधी हिंदू महासभेने मोतीलाल नेहरू समितीच्या शिफारसी स्वीकारण्यास नकार दिल्याने भारताच्या फाळणीची स्क्रिप्ट एकोणीसशे एकोणतीसमध्ये सुरू झाल्याचे इतिहासकारांचे म्हणणे आहे. किंबहुना या समितीने इतर शिफारसींबरोबर मध्यवर्ती विधानसभेत मुस्लिमांसाठी तेहतीस टक्के जागा राखीव ठेवण्याची शिफारस केली होती. हिंदू महासभेला हे मान्य नव्हते. mohmmad ali jina मुस्लिमांचे प्रवक्ते झाले आणि असे अनेक मुस्लिम नेते होते जे फाळणीच्या बाजूने नव्हते. मौलाना आझाद आणि इमरते शरिया खान अब्दुल गफ्फार खान, मौलाना सज्जाद, मौलाना हाफिजूर रहमान, तैफुल अहमद मंगलोरी हे इतर अनेक नेते होते ज्यांनी Muslim league च्या फुटीरतावादी मानसिकतेला आणि वेगळ्या pakistan मागणीसाठी सोबत तोडफोडीच्या राजकारणाला विरोध केला होता. याच दरम्यान Muslim league भारतातील बहुसंख्य लोकांवर वर्चस्वाचे वातावरण निर्माण करण्याचा आणि अल्पसंख्याकांना असुरक्षित ठरवत असल्याचा आरोप करत राहिली. बहुसंख्य हिंदू असलेल्या राष्ट्रात स्वातंत्र्यानंतर अल्पसंख्याक मुस्लिम कधीच सुरक्षित राहू शकणार नाही असा गैरसमज मुस्लिम समाजात त्यांचेच नेते पटवून देत होते.
पुढे येतो गांधी आंबेडकर करार, ज्याला पुणे करार देखील म्हणतात. एकोणीसशे बत्तीसमध्ये स्वाक्षरी करण्यात आली. यामध्ये बहुजनांसाठी जागा राखीव ठेवण्याची चर्चा होती. त्यामुळे उच्चवर्णीयांव्यतिरिक्त मुस्लिमांचाही नाराजी वाढली. दुसरीकडे बंगालमध्ये हिंदू मुस्लिम संघर्ष वाढला, ज्यामुळे देशाच्या फाळणीचे आणखी एक कारण निर्माण होऊ लागले. एकोणीसशे पाच मध्ये धर्माच्या आधारावर राज्याची फाळणी झाली, तेव्हा बंगालमध्ये हिंदू मुस्लिम संघर्षाचा पाया ब्रिटिशांनी घातला होता. झोया चॅटर्जी या इतिहासकाराने लिहिले आहे की पूर्व बंगालमध्ये फजल उल हकच्या कृषी प्रजा पार्टीचा प्रभाव वाढला आणि पुना करारानंतर बहुजनांसाठी जागा राखून ठेवल्या. त्याचा परिणाम असा झाला की वरचे वर्चस्व वाढले, जातीय हिंदूंचा ऱ्हास होऊ लागला, याची कल्पनाही केली नव्हती. परिणामी बंगालच्या लोकांनी इंग्रजांना विरोध करण्याऐवजी मुस्लिमांविरुद्ध भूमिका घेण्यास सुरुवात केली. विल्यम गॉल्ड या इंग्रजी लेखकाने लिहिले आहे की उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस नेते पुरुषोत्तम दास टंडन, संपूर्णानंद आणि गोविंद वल्लभ पंत यांचा कल हिंदू धर्माकडे होता. त्यामुळे मुस्लिमांना एकाकी वाटू लागले. अनेक इतिहासकारांच्या मते एकोणीसशे सदतीसमध्ये जेव्हा काँग्रेसच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झाले तेव्हा हिंदू आणि मुस्लिम दोन्ही बाजूचे लोक सत्तेसाठी मोठा वाटा बळकावण्यासाठी सक्रिय झाले. त्यामुळे दोन्ही धर्मामध्ये संबंध बिघडू लागले. एकोणीसशे चाळीसमध्ये मुस्लिमांचा काँग्रेसशी भ्रमनिरास झाला. नंतर mohmmad ali jina यांनी याचा फायदा घेण्यासाठी कोणतीही कसर सोडली नाही. या नाजूक परिस्थितीत mohmmad ali जिनाने आपले राजकारण चमकवले. हिंदू मुस्लिम संघर्षाच्या आगीत इंग्रज आग ओकत राहिले. एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारत छोडो आंदोलनामुळे काँग्रेसच्या जवळपास सर्वच मोठ्या नेत्यांना तुरुंगात टाकण्यात आले. तेव्हा Muslim league आणि हिंदू महासभेच्या सत्तालोभी नेत्यांना राजकारणात अधिक सक्रिय होण्याची संधी मिळाली. तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी लॉर्ड माउंटबॅटनने भारताच्या फाळणीची योजना मांडली. अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश संसदेत माउंटबॅटनची योजना मंजूर झाली. भारताच्या फाळणीसाठी लॉर्ड माउंटबॅटनची योजना डिकी बर्ड प्लॅन म्हणूनही ओळखली जाते. माउंटबॅटन म्हणाले की भारताची राजकीय आणि सामाजिक समस्या सोडवण्यासाठी शेवटचा पर्याय म्हणजे भारताची फाळणी. अचानक ब्रिटनमधून सिरिल रॅडक्लिफ नावाच्या एका इंग्रजाला या जमिनीचे विभाजन करण्यासाठी बोलवण्यात आले. हा व्यक्ती यापूर्वी कधीही भारतात आला नव्हता. या व्यक्तीला भारताची संस्कृती, पार्श्वभूमी आणि लोकांबद्दल काहीच माहिती नव्हतं. असं म्हटलं जाते की पंजाब कुठे आहे आणि बंगाल कुठे आहे हेही रॅडक्लिफला माहिती नव्हते. रॅडक्लिफने भारत आणि pakistan यांच्यामधील सीमारेषा आखली. सतरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत पाकिस्तानच्या सीमारेषेला रॅडक्लिफ लाईन असे नाव देण्यात आले. फाळणीनंतर लाखो लोक आपल्याच देशात निर्वासित झाले. सुमारे एक कोटी पंचवीस लाख लोकांना त्यांचे घरदार जमीन सोडून विस्थापित व्हावे लागले. या दरम्यान मोठ्या प्रमाणावर जातीय दंगली झाल्या, ज्यात मृतांची संख्या मोजली गेली नाही. मात्र स्वातंत्र्याच्या घोषणेपूर्वी मोठ्या प्रमाणात दंगली सुरू झाल्या. फाळणीनंतर लाखो लोकांना त्यांच्या पूर्वजांची जमीन पायी आणि बैलगाड्याच्या साहाय्याने सोडावी लागली.
तर रेल्वेच्या छतावरही पाय ठेवायला जागा नव्हती. रेल्वे गाड्या मेलेल्या लोकांनी भरून आल्या. हजारो गाड्या जायला गेल्या. करोडोची संपत्ती जायला गेली. मृतांचा आकडा लाखोमध्ये होता. पाकिस्तानला भारताच्या बरोबरीचा वाटा हिस्सा स्वरूपात दिला. शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसची पहाट उगवली आणि स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित jawaharlal nehru यांनी भारताच्या लाल किल्ल्यावर शपथ घेतली. सोबतच भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी सुद्धा शपथ घेतली. तिकडे पाकिस्तानमध्ये सुद्धा mohmmad ali jina यांनी पाकिस्तानचे पहिले पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आणि अखंड भारताची फाळणी होऊन भारत आणि पाकिस्तान दोन देश जगाच्या पाठीवर उभे झाले. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.